या चार गोष्टी स्वीकारल्यास मन प्रसन्न राहील. पहिली गोष्ट, आयुष्यात पैसा सगळं काही नाही, त्यामुळे मोजका पैसा असेल तर आयुष्यातील बाकीचा वेळ नक्कीच तुमचा विरंगुळा जपायला द्या. अशी कुठली तरी गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात असते की ज्याने त्या व्यक्तीचं मन प्रसन्न होतं, ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, सगळ्यांना माहिती आहे की व्यायामाने मन प्रसन्न राहतं, पण फक्त पाच टक्के लोक नियमित व्यायाम करतात. आणि मजेची गोष्ट अशी की जसं जसं वय वाढतं तशी एखादी व्यक्ती व्यायामापासून अधिकच दूर जाते. त्यामुळे कमीत कमी रोज पाचशे मीटर तरी चाललेच पाहिजे आणि शक्य तेवढा साधारण व्यायाम करावा, त्यामुळे तन मन प्रसन्न राहील. तिसरी गोष्ट, चांगली पुस्तकं वाचा. हल्लीच्या जगात फार कमी लोक पुस्तकं वाचतात. असो, पण जरुरी नाही की ज्याच्यात आपल्याला रस नाही ते वाचावे. जो विषय आपल्याला आवडतो तेच वाचावं. आणि आजकाल तर डिजिटल पुस्तके आलीत, ज्याला आपण ई बुक्स म्हणतो. मोबाईलवर पण सहज आपल्या आवडीचं पुस्तक वाचता येतं. चौथी गोष्ट तर फार सोपी आहे आणि तिच्याशिवाय आपलं पानही हलत नाही, ती म्हणजे झोप. पण आपण जर गरजेपेक्षा जास्त झोप घेतली तर ते शरीरासाठी घातक ठरू शकते आणि कमी झोप माणसाची कार्यक्षमता कमी करते. त्यामुळे शरीराला मुबलक आराम मिळालाच पाहिजे, जेणेकरून आपलं मन प्रसन्न राहील. पण झोपा काढून आळशी होऊ नका. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.